पावसाळा नसताना गांधी रोडवरील अंडरपास मार्गात भरलं तीन ते चार फूट पाणी, पाण्यात अडकली वाहने. अकोला शहरामध्ये गेल्या दोन वर्षापूर्वी उड्डाणपूल तयार करण्यात आला. त्यासोबतच या ठिकाणी अंडरपास तयार करण्यात आला. तर टॉवर ते गांधी रोडपर्यंत हा अंडरपास तयार करण्यात आला असून यामध्ये आता पावसाळा नसताना पाणी भरलं असून तीन ते चार फूट पाणी साचले आहे. याची कोणतीही दखल मनपा प्रशासनाने घेतली नसल्याने हा मार्ग सुरूच आहे. नागरिकांना याची काहीही कल्पना नसल्याने नागरिक आपल्या वाहनाने या अंडरपास मार्गाने जात आहेत. आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी या अंडरपासमधून येणाऱ्या एका मोटरसायकलस्वार व एका कार चालकाला या साचलेल्या पाण्याचा सामना करावा लागला आहे. हे पाणी तीन ते चार फूट असल्याने ही वाहने मधातच बंद पडले. नागरिक व सहकारी नागरिकांच्या मदतीने ही वाहने लोटून बाहेर काढण्यात आली. मात्र या पाण्यामुळे नागरिकांच्या गाड्या बंद पडल्या असल्याने त्यांना नाहक आर्थिक भूर्दंड सोसावा लागला आहे.
आम्ही अंडरपासमधून गाडी टाकली सर, तर सुरुवातीला गाडी टाकली तर इथं कोणतंही बॅरर वगैरे लावलेलं नाही, म्हणून आम्ही गाडी टाकली. बॅरर लावली नसतं आम्ही गाडी टाकलीच नसती. जशी गाडी अंडरपासमध्ये आम्ही टाकली, ट्रॅफिक असल्यामुळे आम्ही अंडरपास म्हणून गाडी टाकली. ते ज्या रस्त्याचा फायदा फक्त अंडरपाससाठी आहे, म्हणजे ट्रॅफिक मधून तुम्ही सॉल्व्ह होण्यासाठी, तिथं कोणतेही बॅरर लावलेलं नाही. एकदमच गाडी पूर्ण पाण्यामध्ये तरंगून गेली, एकदमच पाणी लागलं. साडेसात ते सात फूट पाणी आहे सर तिथं. त्याची लेवल पहा. आज मी एवढं डुबलो होतो सर आज तिथं, एवढ्या म्हणजे पूर्ण गाडी मागून तरंगली होती. माझे मित्र आम्ही त्यांना दवाखान्यामध्ये घेऊन चाललो होतो, तेव्हा तरी बरं की काही झालं नाही, लेडीज वगैरे नव्हते आमच्यासोबत. पण असे भरपूर लोक आज येतील जातील इथून. आज इथे काही बॅरियर नाही सर, इथे एक बॅरियर तरी पाहिजे जेणेकरून लोकांना समजेल की बा इथं जाऊ नये, इथं मरणं आहे म्हणून लोक जातील नाही. इथं मरणं जरुरी जर का असेल तर मग इथं आम्ही एक दोन जण आत्महत्या करून टाकतो सर. फक्त इथं गव्हर्नमेंटनं सांगा की वाचवण्यासाठी करायला तयार, आता काही पर्यायच नाही की कधी बॅरर नाही आहे सर इथं. आज गव्हर्नमेंटचं काय बॅरर नाही का आपल्या अकोल्यामध्ये? सगळ्यात शरमनाक गोष्ट आहे सर हे, की अकोला शहरामध्ये अंडरपास रस्ता बनवला, ज्या कॉन्ट्रॅक्टरने रस्ता बनवला त्याला पाणी काढायचं आउटलेट त्यांनी बनवलं नाही इथं. सर्वात शरमनाक गोष्ट आहे. एक वेळा फक्त खासदार साहेबांनी इथं यावं, एक वेळा त्यांची गाडी टाकून दाखवावी त्यांनी याच्यातून, त्यांची जे गाडी असेल ते. या गाडीला पंच्याऐंशी हजार रुपये खर्च आहे. आम्ही गोरगरीब घरातले लोक आहोत, हे माझ्या मित्राचीच गाडी आहे. मी याच्यासाठी बोलत आहे की त्याचा एक ब्लॉकेज आहे, आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये त्याचा म्हणजे सॉरी त्याचा कोलेस्ट्रॉल चेक करण्यासाठी चाललो आम्ही. पण आम्ही त्याला असं जो घाबरत आहे, त्याचा दम लागत आहे म्हणून चाललोय. बरं झालं त्याला काही झालं नाही. आता नुकसानामुळे त्याला अटॅक आला असता, पण आम्ही त्याला येऊ नाही दिला, कारण की मित्र असतातच तसे. म्हणून मी यासाठी बोलत आहे. आम्ही सोबत बसलेलो होतो, पूर्ण गाडी तरंगली पाण्यामध्ये, आम्ही फटाफट उतरलो, गाडीमध्ये पूर्ण पाणी भरलेलं होतं आतापर्यंत. आता पंच्याऐंशी ते ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये मेकॅनिकल गाडीला खर्च सांगितला, तरी पूर्ण इंजिनमध्ये पूर्ण ईसीयू मध्ये पाणी घुसलेलं आहे. फक्त इथे बॅरर लावण्यात यावं जेणेकरून अजून कोणाचा जीव धोक्यात नाही जावा, बस.